चण्याच्या म्हणजेच साट्याच्या करंज्यासाठी मी हे चणे घेतले आहेत, हा म्हणजेच हरभरे घेतले आहेत आणि हे छान छोटे घ्यायचे, मोठे नाही घ्यायचे, छोट्यांना जरा चव जास्त असते. हे बघा, हे अशा प्रकारचे घेतले आहेत मी. हे मी पाव किलोपेक्षा थोडे जास्त घेतले आहेत, म्हणजे तीनशे ग्रॅम आहेत हे, कारण आपण जेव्हा भाजून पीठ करणार ना तेव्हा ते पीठ कमी होणार, मग आपल्याला पाव किलो नेट पीठ पाहिजे, म्हणून मी हे तीनशे ग्रॅम चणे घेतले आहेत. यासाठी मी आता पाव किलो पीठ निघणार ना, म्हणून मी पाव किलो गूळ घेतलं आहे आणि त्याच्या निम्मे म्हणजे हे मी एक मीडियम साईजचा नारळ घेतला आहे आणि तो छान मी असा खोवून घेतला आहे, एकदम बारीक एकदम खोवून घ्यायचा, बरोबर गुळाच्या अर्ध आपल्याला खोबरं घ्यायचं, एवढं लक्षात ठेवायचं. तीळ घेतले आहेत एक टेबलस्पून, एक टीस्पून मी वेलची घेतली आहे, वेलचीची पावडर, आणि हे जायफळ मी थोडंसं ति तिथेच किसून घेणार आहे, म्हणजे छान एकदम ताज्याचा वास येतो. मीठ वापरणार आहे मी, अगदी दोन चिमूट मीठ वापरणार आहे इथे मी. पारीसाठी मी हा पाव किलो मैदा घेतला आहे आणि पाव किलो मैद्याला मी एक टेबलस्पून बारीक रवा घेतला आहे, म्हणजे झिरो नंबरचा जो रवा असतो ना तो घेतला आहे. तुमच्याकडे समजा जाड असला तर तुम्ही थोडा मिक्सरला फि फिरवून घेतला तरी देखील चालेल. यातलाच थोडा मैदा मी इथे बाजूला काढला आहे, आपल्याला पुन्हा पारी लाटायला लागणार ना म्हणून हा बाजूला काढला आहे. पाणी घेतलं आहे मी आणि दोन टीस्पून मी तेल वापरणार आहे मोहनासाठी. आता हा मैदा मी छान चाळून घेतला आहे, रवा पण अगदी वेचून घेतला आहे. हे आता आपण मिक्स करूया आणि यात आपण पाव टीस्पून मीठ घालूया. जास्त मीठ घालायचं नाही आहे, पाव टीस्पून बस झालं. आणि हे सगळं मिक्स करूया. आणि यात आता हे कडकडीत तेलाचं मोहन घालूया. पहा कसं मस्त एकदम कडकडीत आहे ते. आता हे चांगलं मैद्याला चोळून घ्यायचं, म्हणजे आपली पारी जी आहे ना ती छान एकदम खुसखुशीत होते, आपल्या करंज्या पण एकदम अरळ होतात. असं मस्त एकदम चोळून घ्यायचं. तेल गरम असतं त्याच्यामुळे मळताना थोडंसं सावधानतेने. आता हे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घालून मी हे मळून घेते. थोडं थोडं पाणी घालायचं. आता हे पीठ माझं छान एकदम मळून झालं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे पीठ मळून झालं पाहिजे एकदम व्यवस्थित. आणि आपण तेल मोहनाला घातलेलं आहे त्याच्यामुळे परातीला चिकटायचा प्रश्नच येत नाही.
आता एक ओला कॉटनचा रुमाल किंवा कपडा काहीतरी घ्यायचा आणि हे पीठ आपण असं झाकून ठेवायचं. नाही जर तुम्ही असं ओल्या कपड्याने झाकलं ना तर ते असं सुकल्यासारखं होतं आणि याच्यावर एखादं पातेलं किंवा काहीतरी झाकून ठेवून द्यायचं. आता हे पीठ आपल्याला एक तासासाठी भिजत ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं ते मुरतं आणि मग करंज्या पण एकदम छान होतात. कमीच ते अर्धा तास भिजलं पाहिजे, पण एक तास भिजवलेलं चांगलं. आता आपण हे भिजेपर्यंत सारण बनवायला घेऊया. इथे आता मी एक कढई गरम करत ठेवली आहे, त्यात आपल्याला पहिल्यांदा हे चणे मस्त खमंग भाजून घ्यायचे आहेत. स्लो मीडियम गॅस करत आपण हे छान एकदम भाजून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही चणे चांगले भाजणार ना तेवढे आपले आपल्या करंज्या ज्या आहेत ना, म्हणजे त्याचं जे सारण आहे ते tasty होणार आहे. मोठा गॅस करून जर तुम्ही भाजलं ना तर चणे वरनं भाजल्यासारखे दिसणार आणि आतनं सगळे जळके होणार. आता तुम्हाला दिसतच असेल या चण्यांचा रंग बदलला आहे. अशा प्रकारे झाले म्हणजे हे चणे आपले तयार झाले. आणि हे जेव्हा भाजतात ना त्यातनं बघा असा एक तडतड असा आवाज येतो आणि खमंग एकदम सुवास सुटतो सगळीकडे. म्हणजे आता चणे आपले भाजून आता तयार आहेत. मी गॅस बंद करते आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे तोपर्यंत हे आपण थंड करत ठेवूया. आपण खोबरं आणि तीळ भाजून घेऊया. आता चणे काढून झालेत, आता आपण खोबरं भाजून घेऊया. एकदम मंद गॅसवर खोबरं भाजायचं आहे. खोबरं भाजताना खूप जास्त नाही, म्हणजे त्याचा रंग बदलेपर्यंत असं भाजायचं नाही आहे. भाजून आपण का घेतोय तर आपले आपल्या ज्या करंज्या आहेत ना त्या जास्त दिवस टिकण्यासाठी, म्हणून हे हलकं भाजून घ्यायचं, म्हणजे त्यातला ओलावा जो आहे ना तो संपला पाहिजे फक्त. छान असं कुरकुरीत झालं पाहिजे ते. मंद गॅसवर तुम्ही फिरवून घेतलं ना एक दोन मिनटं की लगेचच छान होणार ते. हे पहा, आता हे खोबरं आपलं भाजून झालं आहे. जे खाली एकदम बारीक होतं त्याचा कलर बदलतोय. आता हे आपण काढून घेऊया, नाहीतर हे जळेल आपलं खोबरं. आता खोबरं झालं आहे, आपण हे काळे तीळ भाजून घेऊया. या करंजीत करंजीच्या सारणात काळे तीळच घातले जातात. पांढरे तीळ काय होतं दिसतच नाहीत. काळे तीळ तीळ ना चवीला पण छान लागतात ह्याच्यात, असे मध्ये मध्ये तोंडात आले की. आता हे झालेत भाजून, मी गॅस बंद करते. आता हे सगळं सारणाचं जे आपण भाजून घेतले ना ते सगळं थंड करून घेऊया आणि नंतर मग आपण चणे भरडायला घेऊया. चणे आता आपले छान एकदम थंड झाले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. फिरवून म्हणजे त्याची पावडर करायची नाही आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात हे चणे घालून ना आपण पल्स मोडला फक्त हलके एक दोनदा असं फिरवायचं आहे, म्हणजे त्याची सालं फक्त निघाली पाहिजेत. आपल्याला डाळ बनवायची आहे याची. हे आता मी दाखवते तुम्हाला. आपण रेग्युलर जसं मिक्सर फिरवतो ना त्याच्या विरुद्ध बाजूला आपल्याला फक्त एक दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पल्स मोडना फिरवणं होतं.
आता मी हे फिरवून घेते. आता मिक्सरला मी हे फिरवून घेतले, तुम्हाला दिसत असेल याची सालं आता ही वेगळी झाली आहे, डाळ वेगळी झाली आहे. आता आपल्याला एका सुपात घेऊन ना ह्याला पाखडून घ्यायचं आहे, म्हणजे आसडून घ्यायचं आहे. हे आपण सूपमध्ये काढूया असं, आणि हे अशा प्रकारे ही पाशे पुढे जी सालं येतात ना ही अशी, ही सालं सगळी बाजूला काढायची आहेत आणि डाळ वेगळी करायची आहे. नंतर मग ही डाळ आपल्याला एकदम बारीक, एकतर मिक्सरला तुम्ही बारीक करून घ्या किंवा जास्त प्रमाणावर असेल तर चक्कीवरून एकदम बारीक नाही हे करायचं. झिरो नंबरचा जो रवा असतो ना आपला, तेवढं छान रवाळ असं हे दळायचं, म्हणजे लाडू छान लागतात आपल्याला. आता मी हे पाखडून त्याची पा हे पीठ करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. आता सगळे चणे पाखडून डाळ बनवून त्याचं मी आता मिक्सरलाच पीठ बनवलं, कारण आपले आपले काही चणे पाव किलोच होते ना. हे पहा अशा प्रकारे छान त्याचं पीठ झालं बघा, कलर कसा मस्त आला आहे त्याला. आता आपल्याला काय करायचं आहे, यात घालायचं आहे गूळ आणि हे दोन्ही मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचे, म्हणजे गूळ ह्यात छान मिक्स होतो. नाहीतर काय होतं, हे खडे खडे राहतात गुळाचे. हे आता चांगलं मिक्स करते मी आणि एकदा मिक्सर फिरवून घेते, म्हणजे चांगलं एकजीव होईल. आता गूळ मिक्स केल्यानंतर पहा कसं मस्त त्याचा अजून कलर आला आहे, तो व्यवस्थित मिक्स पण झाला आहे. आता आपण हे सगळं एका कढईत काढून घेऊया किंवा मोठ्या भांड्यात काढून घेऊया. आपण हे भाजायला घेतलं होतं ना, तीच कढई घेतली आहे मी, म्हणजे मिक्सिंगला बरं पडतं, उगाच जास्त भांडी कुंडी वापरायची नाहीत. हे सुकं खोबरं होतं आपण जे मगाशी भाजून घेतलं होतं ना, ते छान आता थंड झालं आहे आणि मी हाताने जरासं असं त्याला कुस्करून घेतलं, कारण मी छान बारीकच किसलं होतं. जर तुमच्या घरचं खोबरं जास्त जर जाड असेल तर मग थोडंसं एकदा मिक्सरला फिरवून घ्या, जास्त पेस्ट करू नका त्याची. हे आता यात मिक्स करूया. अजून यात घालूया आपण तीळ, त्यानंतर वेलची पूड आणि फ्रेश एकदम जायफळ आपण किसून घालूया. वेलची आणि जायफळ मस्त वाटतं आणि जायफळने आपलं पोट पण चांगलं राहतं, कारण हे बेसनच होतं ना ह्याचं तयार, म्हणजे चणे भाजल्यानंतर. याचसोबत यात आपण घालणार आहोत मीठ, एक पाव टीस्पून होईल ते एवढं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया, म्हणजे आपलं करंजीचं सारण तयार झालं. पहा कसं मस्त दिसतंय ते, सुकं खोबरं, तीळ सगळे कलर अगदी व्यवस्थित दिसत आहेत यात. आता आपण करंज्या बनवायला घेऊयात. हे सारण तुम्ही बनवून ठेवलं ना महिनाभर हे सारणाला काही होत नाही, छान राहतं अगदी. आणि तुम्ही कधीही अगदी फ्रेश करंज्या बनवू शकता, म्हणजे जास्त प्रमाणावर तुम्ही बनवून ठेवू शकता सारण. आता एक तास झाला आहे, आपलं पीठ छान भिजलं आहे. हे पहा कसं तासाभरात मस्त असं आपलं हे पीठ झालं आहे तयार. आता हे आपण पूर्ण मळून घेऊया. बघा कसं मस्त एकजीव झालं आहे पहा, असं झालं पाहिजे पीठ, मग आपली करंजी खूप छान होते. पहा कसं मस्त.
आता आपल्याला जेवढं पाहिजे ना थोडं थोडं आपण काढून घेऊया, बाकीचं पुन्हा ओल्या कपड्याखाली झाकून ठेवूया. आता ह्याचे आपल्याला जेवढे पाहिजे ना छोटे छोटे तसे गोळे बनवून घेऊया आपण. तुम्हाला जेवढ्या साईजची बनवायची आहे ना करंजी तेवढे तुम्ही गोळे करून घ्या. आता हे गोळे आपण मैद्यात बुडवून घेऊया आणि छान पातळ एकदम लाटायचे, जेवढे जमतील तेवढे छान पातळ लाटायचे. जाड जर झालं ना आपली पारी, ही पाती आपली, तर मग आपल्या करंज्यांना मऊ पडणार थोड्या वेळाने. एकदम थोड्या अशा लाटून घ्यायच्या आणि मग सगळ्या भरायच्या. हे पहा कशी मस्त आपली एकदम ही पारी झाली आहे. ह्याची जे वा-, माझी बोटं पण तुम्हाला दिसत असतील इकडे, एवढी पातळ ही झाली पाहिजे. अशा आता मी सगळ्या लाटून घेते, मग तुम्हाला भरायच्या कशा ते दाखवते. आता आपल्या पात्या तयार झाल्या आहेत. एका वेळेला पाच सहा पात्या अशा घ्यायच्या म्हणजे पटापट मोदक भरून होतात. आता आपण इथे हे सारण भरूया. सारण भरताना पण भरपूर भरायचं, नाहीतर आपली करंजी एकदम खुळखुळा कशी वाजणार. चवीला पण ती छान लागली पाहिजे. आपण एवढं छान सारण बनवलं आहे ना त्याचं. आता हे बोटाने असं एका बाजूला करून घ्यायचं असं, म्हणजे आपल्याला दुमडायला सोपं जातं. आता मी इथे दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं आहे, हे बघा असं. आणि त्याने मग आपण त्यात मी ही एक बड्स घेतली आहे आणि त्याने ना असं करंजीच्या आपल्या ही जी पाती आहे ना त्याच्या एक साईडला असं दूध लावून घ्यायचं. खूप असं भरभरून लावायचं नाही, हलक्या हाताने असं लावून घ्यायचं. म्हणजे दोन्ही जी पारी आहे आपले पाऱ्या आहेत ना त्या दोन्ही टोकं छान चिटकतात त्याला. नाहीतर जर करंजी उघडली ना तर मग आपलं सगळं जे सारण आहे ना ते तेलात जाणार आणि करंजी आपल्या खराब होणार. अशा प्रकारे संपूर्ण अर्ध्या भागावर लावून घ्यायचं.
आता हे पाती अशी उचलायची आणि ही पाती आहे ना ही अशी घालायची आणि इथनं दाबत यायचं असं. हे बघा, असं इथनं असं दाबत यायचं, म्हणजे त्यातली जी हवा आहे ना एक्स्ट्राची ती निघून जाते आणि असं दाबून घ्यायचं. पहा आपल्याला भरलेलं सारण बघा कसं मस्त एकदम दिसतंय तुम्हाला. आता अशा प्रकारचे एखादे चिरणं वगैरे घ्यायचं किंवा सुरीने पण तुम्ही कट करू शकता आणि आपण जिकडे फोल्ड केला आहे ना त्याच्यापासून थोडीशी जागा सोडायची आणि मग साईडने असं चिरण्याने कट करून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे आपली ही करंजी तयार होते. मग हे पहा, आता बाकीच्या करंज्या होईपर्यंत आपण काय करायचं की ह्या ज्या अगोदर केलेल्या असतात ना त्या परत ओल्या कपड्याखाली झाकून ठेवायच्या, म्हणजे सगळ्या आपल्याला एकदम करायला बरं आहे. एकदम दहा पंधरा करून घ्यायच्या आणि मग तळायचं. आता तेल मी गरम करून घेतलं आहे. आपण एक छोटा गोळा टाकून बघूया गरम झालं आहे का. खूप एकदम कडकडीत तेल करायचं नाही आहे, नाहीतर ह्यांचा ना रंग एकदम असा काळपट होणार. आपल्याला हलका ब्राऊन रंगावर तळून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे आपलं तेल गरम झालं आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. आता एक एक आपण सोडूया, एकदम खूप सोडायचे नाही आहे. मी कढई पण छोटीच घेतली आहे, एका वेळेला मी दोनच सोडणार आहे यात. लगेच त्यांना पलटायचं नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे पहा असं मस्त एकदम त्यांना रंग आलाय लगेच. तो स्लो गॅसवरच आपण हे तळून घेणार आहोत. आता ह्या झाल्या आहेत, पहा हलका त्याला ब्राऊन रंग आलाय. आता ह्या आपण काढून घेऊया. तेल निथळून व्यवस्थित काढून घ्यायच्या आणि काढताना पण एखाद्या अशा चाळणीवर वगैरे काढायच्या, म्हणजे कुठे तेल राहिलं असेल ना तर निघून जातं आणि त्याला हवा पण चांगली लागते. हे अशा प्रकारे हे काढून घेते मी आणि आता अशाच आपण सगळ्या तळून घेऊया.